अफाट विकास कामं आणि विकसित भारताचं धोरण यामुळे मोदींना हरवणं अशक्य असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल ठाण्यातल्या कार्यक्रमात बोलत होते. राम मंदिर उभारणी, तीनशे सत्तर कलम हटवणं यासह अनेक ऐतिहासिक कामं मोदी यांनी केलेत असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर टीका केली. मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे. त्यादृष्टीनं इतकी वर्ष सत्तेत असणाऱ्यांनी या शहराचा विकास करायला पाहिजे होता. मात्र दुर्दैवानं त्यांनी मुंबईकरांचा विचार केला नाही, त्यांनी फक्त स्वतःचा विचार केला असा घणाघात एकनाथ शिंदे यांनी शिवसेना उबाठा पक्षावर केला. पर्यटनाला चालना देण्यासाठी मुंबईतील सर्व कोळीवाड्यांची स्वच्छता करून त्या ठिकाणी माहीम कोळीवाड्याच्या धर्तीवर फूड प्लाझा सुरू करण्याची सूचना महानगरपालिका आयुक्तांना केली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत माजी खासदार संजय निरुपम आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. संजय निरुपम यांच्या शिवसेनेत येण्यानं काँग्रेस रिकामी झाली. त्यांच्या अनुभवाचा फायदा शिवसेनेला नक्की होईल. त्यांच्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा पक्षात सन्मान राखला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. वीस वर्षानंतर कुटुंबासह स्वगृही परत येत आहे असं सांगून महायुतीच्या मुंबईतल्या सहा जागा निवडून येणार असा विश्वास संजय निरुपम यांनी यावेळी व्यक्त केला.